नमस्कार, Mitali's Kitchen आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कोकणातला एक खास पदार्थ खांडवी म्हणजेच खांतोळी कशी करायची ते बघणार आहोत. विशेष करून नागपंचमीला हा पदार्थ केला जातो. करायला अगदी सोपा आहे. चला बघूया. खांतोळी करण्यासाठी आधी थोडी तयारी करूया. हे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. खांतोळीसाठी तांदूळ कुठलेही घेऊ शकता. हे दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ स्वच्छ धुवून निथळून घेतलेले आहेत. आता हे कॉटनच्या स्वच्छ कापडावर एक पाच सहा तास किंवा रात्रभर पसरून ठेवायचे. हे उन्हात वगैरे ठेवायचे नाही, फॅन खाली ठेवले तरी चालतील. तांदूळ पाच सहा तास पसरून ठेवलेले होते. हे बघा, अगदी कोरडे झालेले आहेत. हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तांदूळ खूप बारीक वाटायचे नाहीत. आपला इडलीचा रवा असतो ना, तसाच हा रवा काढून घ्यायचा. कढईत दोन चमचे तूप घालूया. हे घरी तयार केलेलं तूप आहे, त्यामुळे यात थोडी बेरी आलेली आहे. तूप गरम झालं की यामध्ये तांदूळाचा रवा घालायचा. आपण शिरा करताना रवा भाजतो तसाच हा भाजायचा आहे. रवा भाजताना गॅस लो फ्लेम ठेवायचा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. रवा भाजायला घेऊन एक दहा मिनिटं झालेली आहे. रंग थोडासा बदललेला आहे. यात आता अर्धी वाटी खोबरं घालायचं आणि हे परत भाजायचं. आपण रवा नारळ लाडू करताना रव्यामध्येच खोबरं भाजतो, तसंच हे भाजायचे. रवा भाजतानाच यामध्ये खोबरं घातलं की याची चव खूप छान लागते. आता हे खमंग भाजून घ्यायचे. एका गॅसवर रवा भाजून होतोय तोपर्यंत दुसऱ्या भांड्यात घेऊया हा एक वाटी गूळ. गॅस मी अजून चालू केलेला नाहीये, पाणी घातल्यानंतर गॅस चालू करायचा. रवा एक वाटी आहे, त्यासाठी एक वाटीच गूळ घ्यायचा आणि रव्याच्या दुप्पट म्हणजे दोन वाटी पाणी घ्यायचं. गुळामध्ये पाणी घातल्यानंतर गॅस चालू करायचा.
हे पाणी उकळून घ्यायचे, म्हणजे गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे. हा सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, त्यामुळे रंग थोडा काळपट दिसतोय.
गूळ उकळतानाच यामध्ये गोडाचा पदार्थ आहे, त्यामुळे चिमूटभर मीठ घालूया.
यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया. हे बघा, गूळ पूर्ण विरघळलेला आहे, पाणी उकळलेलं आहे. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. इकडे रवा खोबरंही मस्त खरपूस भाजून झालेलं आहे, छान तांबूस रंग आलेला आहे. याचं प्रमाण परत एकदा सांगते. एक वाटी तांदूळाचा रवा, एक वाटी गूळ आणि रव्याच्या दुप्पट म्हणजे दोन वाट्या पाणी असं याचं प्रमाण आहे. आता यामध्ये गूळ घालून उकळलेलं पाणी घालूया. रवा गरम आहे आणि पाणीही गरम आहे, त्यामुळे एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर अंगावर वाफ येऊ शकते. थोडं पाणी घालायचं, थांबायचं, परत थोडं पाणी घालायचं, असं करत सगळं पाणी घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खोबऱ्यामुळे खांतोळीला खूप छान चव येते. खांतोळी हा आपला पारंपरिक पदार्थ आहे. आता यावर झाकण ठेवून एक छानशी वाफ येऊ द्यायची. तोपर्यंत ताटाला तूप लावून घेऊया. वाटीलाही तूप लावून घ्यायचे. काढून बघूया. रवा अगदी छान शिजलेला आहे. हे मी मध्ये एक दोन वेळा ढवळून घेतलेलं आहे. हे बघा, असा घट्टसर गोळा झाला पाहिजे. रवा शिजला आणि घट्टसर गोळा झाला की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण ताटावर काढून घ्यायचं आणि वाटीने थापून घ्यायचं. हे बघा, अगदी प्लेन झालेलं आहे. मिश्रण थापून झाल्यानंतर याच्यावरती थोडंसं खोबरं घालायचं, असं प्रेस करून घ्यायचं. हे अजून कोमट आहे. आत्ता याच्या वड्या कापून घ्यायच्या. लहान मोठ्या तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या करू शकता. या नागपंचमीला तुम्ही खांतोळी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास पटकन एक लाईक करा आणि व्हिडिओ मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना शेअर करा. वड्या कापून झाल्यानंतर हे गार होईपर्यंत असंच ठेवायचं. हे गार झालेलं आहे, वड्या काढून घेऊया. हे बघा, मस्त खांतोळी तयार झालेली आहे आणि ही नागपंचमीलाच केली पाहिजे असं काही नाही, ही तुम्ही केव्हाही करू शकता.
पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.